हातात कोयते आणि तलवारी घेऊन 7 ते 8 जणांच्या टोळक्यांनी दहशतवाद माजवत रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास चारचाकी आणि दुचाकी वाहनांची तोडफोड करत घराच्या दरवाजावर कोयत्यांनी आणि लाकडी दांडक्यांनी वार करत दहशत माजवण्याचा प्रकार अंबड परिसरातील आझादनगर खाडी येथे घडला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात दहशत माजवणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी ग्यासोद्दीन शेख, राहणार संजीवनगर अंबड आणि त्याचे 5 ते 7 साथीदारांनी दुचाकीवरून येत तक्रारदार अमीन हारून खान, वय वर्ष 22, राहणार आझादनगर खाडी अंबड याच्या घरासमोर पार्क केलेली चारचाकी दुचाकी वाहनांची कोयते आणि दांडक्यांच्या सहाय्यानं तोडफोड केली. तसेच त्या ठिकाणी उभ्या असलेल्या एका छोटा हत्ती आणि दोन दुचाकीची देखील अतोनात नुकसान करत दरवाजा आणि खिडक्यांवर कोयते आणि तलवारीच्या सहाय्यानं वार करत नुकसान केलं. तसेच नागरिकांना देखील शिवीगाळ करत धमकी दिली. या प्रकरणी अमीन खान यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अंबड पोलीस ठाण्यात तोडफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.